संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा दोन मिनिट बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला हे तुम्ही सांगणार त्या विंड मिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आलं वाल्मिक हे जे गुंड लोक तिथे गेले होते त्या वॉचमन जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुख उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत

घटनेनंतर गावाच्या सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू आपण सगळ्यांचे भाषण तिथे बघितले सगळ्यांनी कळकळून मी तर विरोधी पक्ष बांधकावरती पण जमना तर भाजपमध्ये प्रकाश तर अजित प्रकाशदा अजितदादाकडे बोला आमचे आवड साहेब तर आमचे पण छाती ठोकून म्हणले सांगितलं आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी ताळ्या हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाही आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं जर आमदार जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसढसर रडलं असतं तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी साहेब अभिमन्य पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होत लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघेल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाही ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पकड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आहे आपला घरचा माणूस गेलेला आहे त्याला न्याय देण्यासाठी आहेत साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एसपी साहेबची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण पन प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काका एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मी फक्त त्या खंडीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही दुसरी गोष्ट त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतंय ते खंडी मुळे तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याचं तीनशे दोन मध्ये कटकालस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला जसांना अंदाजा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना हे वाल्मिकांना संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांचं आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला भूलून द्या व्यवस्थित बरोबर एक तर या केस मध्ये तीनशे दोन मध्ये नाव कटकारे पाहिजे ला अटक झाली पाहिजे ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅक वर चलत म्हणून सरकारने जाहीर केलंय जोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे ही आमची कळकळीची विनंती साहेब आमचं काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या त्या खंडीमुळे तिथं हे सरपंच गेला पर होता पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारण त्यांच्या घरी गेलो साहेब अजून सुद्धा पत्र्याचे घर आहेत आणि पावसाळ्यात अजून सुद्धा गळत आहे ते घर म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायमस्वरूपी प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही सगळं जण हे वाढून देऊ नका हा प्रकार आमची आहे आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्हे आमच्यावरती चौडती लवकर होते ती म्हणजे चॉकलेट चे आजल्या कुटुंबीवरती एका महिन्यात दोन तीनशे सात आणि एक अट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर लागला पण आमचे वाढ मनोज झाला तिथे रस्त्यावर बसल्यानंतर तिथं करावा लागला ला, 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 आणि असाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराचे भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या वे पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माय दोन शब्द संपवतो